या क्षणाची सर्वात मोठी बातमी, धनंजय मुंडे यांचा उद्या राजीनामा घेतला जाणार असल्याचं कळतंय. Karuna Munde यांच्या फेसबुक पोस्टने एकच खळबळ उडालेली आहे. सरपंच हत्येप्रकरणामध्ये मुंडेंच्या अडचणी वाढलेल्या आहेत आणि धनंजय मुंडेंचा उद्या राजीनामा हा आता दिला जाणार आहे का, हा सवाल यामुळे उपस्थित झालेला आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर तीन तीन दोन हजार पंचवीस अशी तारीख सुद्धा लिहिण्यात आलेली आहे. धनंजय मुंडे हे उद्या राजीनामा देतील असं यावेळेस करुणा शर्मा मुंडे या म्हणताय. Karuna Munde यांनी फेसबुक पोस्ट केलेली आहे आणि या फेसबुक पोस्टच्या माध्यमातून त्यांनी हा दावा केला असल्याचं बघायला मिळत आहे. त्यामुळे आता उद्या खरंच धनंजय मुंडे आपला राजीनामा देणार आहे का हे बघणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. Karuna Munde यांच्या या पोस्टचा नेमका अर्थ काय हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. एकंदरीत आपण पाहू शकतोय Karuna Munde यांची ही फेसबुक पोस्ट अतिशय महत्त्वाची मानली जाते. एकीकडे काल आपण बघितलं Walmik Karad याच्या संदर्भात आणखी काही धक्कादायक घडामोडी समोर आल्या आणि Walmik Karad आणि धनंजय मुंडे यांचे अतिशय जवळचे संबंध असल्याचंही आपल्याला माहिती आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडे यांच्या भोवती देखील चौकशीचा फास जो आहे तो आवळू शकतो आणि त्या आधीच आता धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागणार असं Karuna Munde यांचं म्हणणं असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर यावेळेस आता Karuna Munde यांनी फेसबुक पोस्टच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे आणि फेसबुक पोस्टमध्ये त्यांनी खरं तर थेट तीन तारीख देखील या ठिकाणी लिहिलेली आहे आणि तीन तारखेला राजीनामा द्यावा लागणार असंही लिहिलेलं आहे. Karuna Munde यांनी आता फेसबुक पोस्टमधून हा दावा केलेला आहे. एकंदरीत आपण गेल्या साधारणतः तीन महिन्यांपासून बघतोय धनंजय मुंडे यांच्यावरती अनेक गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आलेले आहेत. Karuna Munde यांनी मात्र आता फेसबुक पोस्ट केलेली आहे आणि धनंजय मुंडे यांच्यावरती जे आरोप होत आहेत त्यानंतर त्यांना आता राजीनामा द्यावा लागणार आहे आणि तो राजीनामा ते उद्याच देतील असं देखील म्हटलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.